रामकृष्ण हरी. आज आपण बघणार आहोत की राज ठाकरे आणि उध्दव ठाकरे दोघं भाऊ एकत्र आले, तर याचे एकत्र येण्याचं कारण काय? ते एकत्र आले पण का? तर त्याचं कारण असं आहे की बघा, सध्या महाराष्ट्राची परिस्थिती अशी झाली आहे, मुंबई जर बघितली तर खरंच आपल्याला मुंबईत गेल्यावर वाटतं की मुंबई महाराष्ट्रातलीच आहे का? कारण मुंबईमध्ये मराठी भाषिक कमी, परप्रांतीय लोक जास्त आले. परप्रांतीयाला विरोध करण्याचं कारण नाही आहे, कारण आम्हाला सर्व धर्म समभाव हे आम्हाला शिकवलेलं आहे, आम्ही मान्य करू. परंतु मुंबईमध्ये महाराष्ट्रीयन लोकायला किंवा मराठी भाषिक लोकांपेक्षा यांचा पगडा जास्त झाला आहे. आणि इतिहासामध्ये सगळ्यात मोठा जर घोळ कोणता झाला असेल तर आतापर्यंत मराठी भाषेच्या विरोधामध्ये परप्रांतीयांनी मोर्चा काढण्याची पहिलीच वेळ होती. त्यांना खतपाणी कोण घालताय? एवढी यांच्या ताकद येते कुठून? महाराष्ट्रामध्ये येऊन मराठी भाषिकांच्या विरोधामध्ये मोर्चा काढण्याची ताकद यांच्यामध्ये आली आहे. याचं कारण आहे यांना इनडायरेक्टली राजकीय लोकांनी खतपाणी घालण्याचं काम केलं आहे. समजतंय का? राजकीय लोक याला दुजोरा देत आहेत आणि त्या लोकांना खतपाणी घालून येणाऱ्या भविष्यामधल्या महानगरपालिकेवर डोळा आहे. अरे किती लाचारी करणार, किती दुर्दैवाची गोष्ट आहे. कुठेतरी काही गोष्टी समजायला पाहिजे का नाही? परंतु राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र आलेत. अजिबात मी दोघांनाही सपोर्ट करत नाही किंवा दोघांचंही समर्थन करत नाही, परंतु महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी जर दोघं एकत्र येत असतील तर सलाम. मनसे जर मुंबईमध्ये नसेल ना, मनसे जर मुंबईमध्ये नसती ना, तर आज मराठी भाषिकांचे काय हाल झाले असते. मुंबईमध्ये फक्त मराठी चालते ती राजसाहेब ठाकरेंमुळे. हो, मला मान्य आहे, कारण राज ठाकरे साहेब, हे बघा, माझं मी स्पष्ट वक्ता आहे, चांगल्या गोष्टीला चांगलं आणि वाईटाला वाईट म्हणणार. ज्या दिवशी राजसाहेब ठाकरेंचं एक वाक्य जरांगे पाटलाच्या बाबतीमध्ये चुकीचं आलतं, जाहीर बोललो होतो, आज जाहीर समर्थन करतोय. कारण खरंच मुंबईला गेल्याच्या नंतर मुंबईमध्ये जर मराठी भाषिकांचा सन्मान जर कोणामुळे झाला असेल तर सन्माननीय राजसाहेब ठाकरे तुमच्यामुळे झालेला आहे. त्याबद्दल आम्ही तुम्हाला सलाम करतो. परंतु आमची विनंती आहे सर्व सर्व महाराष्ट्रीयन लोकांना की या मराठी भाषेचा आदर जसं हे करतायत तसं आपण सगळेजण करूया. ह्या राजकीय लोकांनी फक्त स्वार्थासाठी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलाय आणि इथं कंपल्सरी मराठी भाषा असावी असं नाही आहे. म्हणजे तुम्ही काय तुमचा राजकीय स्वार्थ साधताय? त्यामुळे हे दोघं जण एकत्र आलेत. तसं कोण कोणासोबत एकत्र येईल, सगळ्यात जास्त चुतडा महाराष्ट्राच्या राजकारणातला झालाय. या मागच्या जर तुम्ही बघितलं असेल, या मागच्या पाच वर्षात जेवढा महाराष्ट्राच्या राजकारणाचा चुतडा झालाय तेवढा पुन्हा कधीच झाला नव्हता. तो ही दुर्दैवाची गोष्ट आहे. चला, या गोष्टीला आपल्याला काही देणं घेणं नाही. राजकारण तुमची तुम्हाला लखलाभ, पण सन्माननीय राजसाहेब आणि सन्माननीय उद्धव साहेब तुम्ही एकत्र आलात, एकत्र या आणि आपल्या या परंपरेला, आपल्या मराठी भाषेला चांगला दर्जा द्या, एवढी तुमच्याकडून अपेक्षा करूया. तुर्तास थांबतो. रामकृष्ण हरी.